सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ यांच्या 12 जानेवारी निमित्त आमदार मनोज कायंदे मित्रमंडळाच्या वतीने सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर शिवकालीन शस्त्र, प्राचीन युद्धकला, लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा चालवणे यासारख्या अनेक खेळाचे प्रात्यक्षिक दाखवून तरुण तरुणी यांनी अंगावर शहरे येतील असा चित्तथरारक दृश्य पाहून टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो जिजाऊ भक्त, शिवभक्त या प्रसंगी उपस्थित होते. आमदार मनोज कायंदे यांच्या मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मनोज कायंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे, माजी नगराध्यक्ष विष्णुभाऊ मेहत्रे, युवा नेते सिद्धार्थ जाधव, राजीव गांधी महाविद्यालयाचे अध्यक्ष दीपक ठाकरे, प्रतिष्ठित व्यापारी वैभव मिनासे, सामाजिक कार्यकर्ते विकास ठाकरे, जनसेवक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर मेहत्रे, उपाध्यक्ष उमेश खरात यांच्यासह आदी मान्यवर यांनी परिश्रम घेतले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.